नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्या किचनमध्ये शेवग्याच्या शेंगापासून मुगडाळीचं पिठलं करून दाखवणार आहे. आपण नेहमी चणा डाळीचं पिठलं करतो, पण काही जणांना चणा डाळ पचायला जड असते, पचत नाही, गॅसेस होतात. मग आपण मुगाच्या डाळीचं पीठ केलेलं आहे आणि त्याच्यापासून मी तुम्हाला पिठलं करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य आता मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर ओली मिरची, हे मुगाचं पीठ मूगडाळ दळून गिरणीत दळून आणलेली आहे आणि त्याचं पीठ केलेलं आहे. त्यानंतर फोडणीसाठी तेल, इथे मी कढईत दोन चमचे तेल घालून ठेवलेलं आहे. मोहरी, जिरं, हिंग, हळद, मीठ आणि कढीपत्ता एक दोन पानं. हा जरा जरा सुकला आहे कढीपत्ता, पण तो इथलाच आहे, चांगला कढीपत्ता आहे, हा कढीपत्ता वापरणार आहे. एवढं आपलं साहित्य आहे. तर आता आपण प्रथम काय करणार आहोत, तर इकडे मी तेल तापत ठेवलं आहे बा बारीक गॅस करून, आणि आपण आधी पीठ पहिलं पाण्यात पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत पाण्यात. मी थोडी हळद घालते, थोडी फोडणीत घालणार आहे आणि थोडी पिठात हळद घालणार आहे. हळद घातली आहे, चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. याच्यात लसूण घातली तरीही चालते, पण आत्ता मी लसूण घालत नाही, कोथिंबीर घालणार आहे फक्त. मीठ घातलं आहे, हळद घातलं आहे आणि आता मी हे पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहे पाण्यात. आपल्याला पातळ घट्ट कसं हवं असेल तसा ह्याचा घोळ करायचा, कारण ते जर पातळ केलं तरी मग ते आळत जातं आणि घट्ट होतं. त्याच्यामुळे आपण हे पातळच ठेवायचं असतं, मग ते घट्ट होत जातं. आळलं की गार, जसं गार होईल तसं ते आळतं. शक्यतो गोळी ठेवायची नाही, आणि गोळी असली तरी नंतर गार पाणी घातलं थोडं की गोळी आपली मोडून जाते पिठाची. असं हे पीठ कालवून घ्यायचं. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये तापलेलं आहे. आपण पहिल्यांदा चमचाभर मोहरी घातली आहे. हे मी जिरं घातलं आहे, त्याला जिऱ्याचा वास खूप छान येतो. लसूणसुद्धा चांगली लागते, पण आत्ता मी लसूण घालणार नाही आहे. त्यानंतर हे मिरचीचे तुकडे, मिरचीचे तुकडे मी मोठे करून घालते, कारण आपल्याला जर काही वेळा जास्त तिखट असतात मिरच्या, म्हणून हे काढून टाकण्यासाठी म्हणून मी मोठे तुकडे घालते करून. वाटलं तिखट समजा जास्त वाटलं तर मग काढून टाकता येतात. हे आपण असे चांगले परतून घेऊया. आता दोन पानं कढीपत्त्याची टाकते आणि आता आपण या शेवग्याच्या शेंगा टाकणार आहोत.
डांबे शिजण्यासाठी आपण थोडंसं त्याच्यावर पाणी घालणार आहोत आणि झाकण ठेवणार आहोत. तर थोडे डांबे आपण वाफवून घेण्यासाठी म्हणून मी पाणी घालून शिजत ठेवले. तर आपण डांबा बघूया कितपत मऊ झालाय तो. हा बघा, बऱ्यापैकी मऊ झालाय. आता आपण जरी पिठात मीठ घातलेलं असलं तरी थोडं मी डांब्यांपुरेसं मीठ त्यामध्ये टाकणार आहोत, डांब्यांना लागेल असं. काही जण यांना डांबे म्हणतात, काही जण शेवग्याच्या शेंगा म्हणतात. तेही करतात, तेही मी एकदा तुम्हाला करून दाखवणार आहे. आता परत दोन मिनिटं मी वाफ काढायला ठेवणार आहे आणि नंतर आपण पीठ ओतणार आहोत. आता आपलं हे डांबे शिजत आलेले आहेत आणि आपलं हे पीठ शिजेपर्यंत हे आता मी पीठ त्याच्यावर ओतणार आहे. आणि हे पातळच ठेवायचं, कारण काय होतं ते शिजून शिजून घट्ट होतं, त्याच्यामुळे हे मी पातळच ठेवते. नंतर बघाल तुम्ही किती घट्ट होईल ते. आता हे मी पीठ ओतणार आहे आणि मंद ह्याच्यावर हे शिजत ठेवणार आहे. असंच गाठीचं पिठलं पण करतात, पण ते पाणी उकळवायचं आणि वरून कुळथाचं पीठ लावतो तसं पीठ लावायचं, म्हणजे मग ते गाठीचं पिठलं होतं, ते पण छान लागतं. पण हे चांगलं मंद आचेवर शिजत ठेवणार आहोत आणि साधारण एक दहा मिनटं हे मी शिजवून घेणार आहे आणि मग आपलं पिठलं तयार होईल. मग तुम्हाला तयार झालं की दाखवते. आता मी बारीक गॅसवर झाकण ठेवणार आहे वर मात्र, म्हणजे छान शिजतील डांबे. असं हे आपलं छान डांब्यांचं पिठलं हे बघा खाण्यासाठी तयार आहे. किती पातळ होतं आणि आता बघा किती घट्ट झालंय ते. असं हे तयार आहे. तर हे मी पिठलं कसं केलं तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आता मी तुम्हाला याच्यावर कोथिंबीर टाकून दाखवणार आहे. हे आपलं पिठलं पूर्ण, हा हा किती सुंदर दिसतोय बघा रंग. जितका रंग चांगला दिसतोय तितकी त्याला चवही चांगली आहे. असं पिठलं खाण्यासाठी तयार आहे.